लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
बुधवारच्या आठवडे बाजारात आपल्या वडिलांसोबत आलेल्या एका 19 वर्षीय परप्रांतीय युवक नंदलाल उर्फ सूरज जगतकुमार दास, राहणार सीतागुंफा पंचवटी या युवकाला धक्का लागण्याच्या कारणावरून वाद घालत कुरापत काढून म्हसोबा महाराज पटांगणावर 6 ते 7 जणांनी चाकूने भोसकून ठार मारल्याची घटना काल सायंकाळी घडली. या घटनेने पंचवटी परिसरातील कायदा व सुव्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. पंचवटी भागातील सीतागुंफा येथे राहणारा नंदलाल हा त्याचे वडील जगतकुमार दास यांच्यासोबत बाजार करण्यासाठी आला होता. यावेळी गर्दीत धक्का लागला. यावरून टोळक्याने कुरापत काढून त्याच्याजवळ असलेला चाकू नंदलाल याच्या पोटात भोसकला. खोलपर्यंत वर्मी घाव लागल्याने तो रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळला. त्यावेळी त्याच्या वडिलांनी आरडाओरड करत नागरिकांना मदतीसाठी बोलावून घेतले. यावेळी तातडीने त्यास शासकीय जिल्हा रुग्णालयात नागरिकांच्या मदतीने दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी यांनी नंदलाल यास तपासून मृत घोषित केले. पंचवटी पोलीस ठाण्यात वडिलांच्या फिर्यादीवरून रात्री उशिरापर्यंत संशयिताविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. नंदलाल याच्यावर हल्ला करणाऱ्या टोळक्यामध्ये काही संशयित अल्पवयीन असल्याचे पोलिसांनी सांगितले. या खुनाच्या गुन्ह्यात पोलिसांनी रात्री उशिरा एका संशयित गुंडाला पंचवटी भागातून अटक केली. रात्री उशिरापर्यंत मारेकऱ्यांचा शोध गुन्हे शोध पथकाकडून केला जात होता. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.